डोंबिवलीच्या आर्यन शिरवळकरने सर केला आफ्रिकेतील सर्वात उंच पर्वत माउंट किलिमांजारोवर भारताचा तिरंगा फडकावला. डोंबिवलीचा 23 वर्षीय गिर्यारोहक आर्यन शिरवळकर याने आफ्रिकेतील आणि जगातील सर्वात उंच स्वतंत्र पर्वत असलेल्या माउंट किलिमांजारो 19,341 फूट या पर्वताची यशस्वी मोहीम पूर्ण करत भारताचा तिरंगा त्या शिखरावर फडकवला. टांझानियामधील या शिखरावर पोहोचण्यासाठी त्याने 13 दिवसांची कठीण मोहीम पार पाडली. आर्यन डोंबिवली पूर्वेच्या MIDC विभागातील पाम व्ह्यू सोसायटीत राहतो. लहानपणापासूनच निसर्गप्रेमी असलेला आर्यन वयाच्या 15व्या वर्षापासून गिर्यारोहण करत आहे. त्याने मनाली येथून माउंटेनिअरिंगचे प्रशिक्षण घेतले असून 16व्या वर्षी 13,500 फूट उंच असलेल्या पतलसू पर्वतावर पहिले यशस्वी चढाई केली. तेव्हापासून आजवर आर्यनने भारतातील हिमाचल, उत्तराखंडसह इतर राज्यांमधील 50पेक्षा अधिक पर्वत तसेच महाराष्ट्रातील 500हून अधिक किल्ले व ट्रेक्स पूर्ण केले आहेत. माउंट किलिमांजारो मोहिमेचा थरार. 6 जुलै ते 12 जुलै दरम्यान चाललेल्या मोहिमेत आर्यनने -20 अंश सेल्सिअस तापमान, कमी ऑक्सिजन, खडतर चढाई आणि प्रतिकूल हवामान अशा अनेक अडचणींचा सामना करत शिखर सर केले. या मोहिमेनंतर परतल्यावर त्याच्या सोसायटीत ढोल ताशांच्या गजरात त्याचे स्वागत झाले. गिर्यारोहणातील अनुभव आणि शिक्षण. आर्यन गेल्या 7 वर्षांपासून आउटडोअर क्षेत्रात कार्यरत असून त्याने 400हून अधिक ट्रेक्स, मल्टी डे ट्रिप्स व हिमालयीन मोहिमा यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. त्याने ABVIMAS येथून माउंटेनिअरिंग इन्स्ट्रक्टर कोर्स पूर्ण केला आहे. तसेच हनिफल सेंटर येथून लीडरशिप कोर्स व WFR wilderness first responder प्रमाणपत्रही प्राप्त केले आहे. तो महाराष्ट्रातील विविध कंपन्यांना फर्स्ट एड, आउटडोअर लीडरशिप, सुरक्षित गिर्यारोहण यासंबंधी कार्यशाळा घेतो. आतापर्यंत त्याने 10हून अधिक प्रमाणित अभ्यासक्रम अल्फा ग्रेडने पूर्ण केले आहेत. लीव्ह नो ट्रेस LNT हे तत्त्व अंगारून निसर्गात जबाबदारीने वागणे आणि इतरांनाही त्याचे महत्त्व समजावून देणे हेच त्याचे ध्येय आहे. भविष्यात याच क्षेत्रात करिअर करण्याचा संकल्प करत आर्यनने भारताला आणि डोंबिवलीला अभिमानाचा क्षण मिळवून दिला आहे.
शिखर सर केलंस.
माझं नाव आर्यन शिरवळकर आहे. मी 23 वर्षाचा आहे आणि मी डोंबिवलीचा एक रहिवासी आहे. मी आत्ताच आफ्रिकेचा सर्वात हायेस्ट पीक माउंट किलिमांजारो चढलो. त्याचं ऑल्टिट्यूड आहे 5895 मीटर्स. एक्सपिडिशन खूपच चांगलं होतं. मला टोटल 8 दिवस लागले क्लाइंब करायला. मी लिमोशो म्हणून एक रूट आहे, त्याच्यावरनं मी क्लाइंब केला आणि लिमोशो सर्वात सुंदर रूट असा मानला जातो माउंट किलिमांजारोचा.
अनुभव माझा खूपच सुंदर झाला. माझ्यासाठी डिफिकल्ट होतं. मेनली जो माझा समिट पुश होता तो खूपच जास्त लाँग होता. पण मी माझी ट्रेनिंग आणि हे खूप चांगलं चालू होतं इकडे, तर थोडं ते बेटर झालं माझ्यासाठी. पण समिट पुश खरंच खूप थोडा डिफिकल्ट होता, कारण का आम्ही रात्री 12 वाजता सुरू केलं आणि आमचं सबमिट करून जेव्हा आम्ही खालच्या कॅम्पला आलो तेव्हा संध्याकाळचे 6 वाजले होते. तर खूपच लाँग ड्युरेशन होता समिटचा. सो मी खूप ॲक्टिवली रनिंग, जिम आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग माझं दररोज चालूच असतं. जेव्हा मी किलिमांजारोसाठी साईनअप केलं त्याच्या एक 3 ते 4 महिने कंटिन्यू माझं ऑलमोस्ट एकाड एक दिवस मी 10 किलोमीटर्स करायचो, रन करायचो, कधी 15 किलोमीटर्स रन करायचो. तर जिममध्ये माझं डेली स्ट्रेंथ ट्रेनिंग चालू होतं. सो माझं स्वतःचंच व्हेंचर आहे फुटप्रिंट ॲडव्हेंचर्स म्हणून. सो गेल्या 7 वर्षापासनं मी ट्रेकिंग आणि माउंटेनिअरिंग ॲक्टिवली परस्यू करतो आहे. माझे ह्याच्यात ऑलमोस्ट सगळे सर्टिफिकेशन झाले आहेत. म्हणजे बेसिक माउंटेनिअरिंग असू दे, ॲडव्हान्स माउंटेनिअरिंग असू दे, इन्स्ट्रक्टर एक MOI म्हणून कोर्स असतो इन्स्ट्रक्टर, तो मी एक माउंटेनिअरिंग इन्स्ट्रक्टर पण आहे. सो मी माझ्या व्हेंचर थ्रूच लोकांना ट्रेकिंग मध्ये घेऊन जातो. सो अशीच हळूहळू आवड निर्माण झाली आणि स्वतःसाठी काहीतरी करायचं होतं म्हणून ठरवलं की Mount Kilimanjaro आपण सर करू. मी तरुण पिढीला हेच संदेश देईन की हीच ॲक्च्युली प्रॉपर वेळ आहे जेव्हा तुम्ही फिटनेस आणि हेल्थ सर्वात जास्त प्रायोरिटाईज करायला पाहिजे. आजकालची मुलं सिगरेट, अल्कोहोलमध्ये खूप घुसलेली आहेत. तर मी त्यांना हेच सांगेन की एकदा आउटडोर्समध्ये या, एक्सपिरियन्स करा, सो that तुम्हाला बेटर एक्सपोजर मिळेल अबाउट लाईफ आणि stay healthy and stay fit.